आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
radhanagari तालुक्यातील कसबा tarale उपजिल्हा रुग्णालयामध्ये सी पी आर हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या सर्व सोयीसुविधा मिळतील अशी ग्वाही aamdar Prakashrao abitkar यांनी दिली. ते पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय, मारुती मंदिर आदी विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच विमल पाटील होत्या. यावेळी संसद रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल aamdar Prakashrao abitkar यांचा tarale ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील विविध मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी aamdar Prakashrao abitkar म्हणाले, ज्ञान मंदिराबरोबरच आरोग्य मंदिर ही अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून radhanagari विधानसभा मतदारसंघातील मासुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्र, वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्र, aajra तालुक्यातील गवसे प्राथमिक आरोग्य केंद्र, bhudargad तालुक्यातील मजूर प्राथमिक आरोग्य केंद्र, कसबा tarale उपजिल्हा रुग्णालय अशी अनेक अशक्य असणारी विकास कामे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे शक्य झाल्याचे aamdar Prakashrao abitkar यांनी सांगितले. या कार्यक्रमप्रसंगी मनोगत व्यक्त करताना सर्वांनीच संसदरत्न कार्य कार्यसम्राट aamdar Prakashrao abitkar हे radhanagari मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून येतील व मंत्री होतील असा सूर व्यक्त केला. यावेळी सर सरपंच विमल रवींद्र पाटील, भोगावती साखर कारखान्याचे माजी chairman Sanjay Singh Patil, Shaukat Bakshu, V T Jadhav, Arun Patil, Baban Powar, उपसरपंच संदीप पाटील, श्रीधर चव्हाण, रमेश साबळे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी डोंगरी विकास महामंडळाचे सदस्य तानाजी पाटील सिरसेकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे, बाळासाहेब नवणे, भोगावतीचे संचालक रवींद्र पाटील, संग्रामसिंह पाटील, बाळासाहेब बर्गे, अशोक पाटील, बंडोपंत किरुळकर, rashiwade, शिवसेना संघटक शाहू पाटील कंथेवाडी, अजित पवार, सुभाष पाटील पुंगाव आदी tarale पंचक्रोशीतील हजारो कार्यकर्ते, विविध संस्थेचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आर के न्यूज प्रतिनिधी tarale.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.